ई व्ही एम हे इलेक्ट्रॉनिक मशीन असून ते हॅक करता येते. ई व्ही एम मशीनमध्ये गडबड घोटाळा करून अनेक उमेदवार हे निवडून येतात असा आरोप मतदार करत आहेत. म्हणून आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येत आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणुका ह्या ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय भारतीय निवडणूक आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग नवी दिल्ली यांना पाठवलेलं आहे. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये धक्कादायक निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या पक्षांच्या अनेक नेत्यांनी गंभीर आरोप केलेला आहे की हे जे महायुतीचे जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत हे ई व्ही एम मशीनमध्ये गडबड करून निवडून आलेले आहेत, त्यांना मतदारांनी निवडून दिलेलं नाही असा गंभीर आरोप या नेत्यांनी केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकरवाडी या गावामध्ये सुद्धा ग्रामस्थांनी ई व्ही एम मशीनबाबत शंका उपस्थित केली. आपलं जे दिलेलं मत आहे ते त्याच उमेदवाराला पडलं नाही असा त्यांनी आरोप केला, शंका उपस्थित केली आणि या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया सुरू होणार होती. ती प्रक्रिया प्रशासनाने दबाव टाकून बंद पाडली. त्यामुळे देशभरामध्ये लोकांमध्ये ई व्ही एमबाबत आणखीनच मोठी संभ्रमावस्था, शंका निर्माण झालेली आहे. ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये देशभरामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक ई व्ही एम मशीनचा विरोध करत आहे. म्हणून हा जो विषय आहे हा विषय शासनाने व निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेऊन पुढील ज्या निवडणुका आहेत ह्या ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही ई व्ही एम विरोधामध्ये देशभर आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. ई व्ही एम हटाव, देश बचाव.